संपूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल किंवा रोज रोज पोळी भाजी खाऊन कंटाळा आला असेल किंवा वेळ नसेल तर आपण पटकन विचार करतो, चला आज खिचडी करूया. परंतु आज आपण असा पदार्थ पाहतोय की जो पटकन तयार होईल, म्हणजे कुकरच्या अगदी एका शिट्टीत तयार होईल. तो खिचडीपेक्षा पौष्टिक तर असेलच, शिवाय नेहमीपेक्षा वेगळा आणि स्वादिष्टही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कुकरच्या एका शिट्टीत तयार होणारा लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा खिचडीपेक्षाही पौष्टिक स्वादिष्ट सांबार भात. सांबार भात करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ अशी समप्रमाणात अर्धी वाटी मिक्स डाळ घ्यायची आणि ही डाळ आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि कोमट पाण्यात कमीत कमी 1 तास भिजत ठेवायची आहे. आपण अर्धी वाटी मिक्स डाळ घेतली, त्यासाठी आपल्याला 1 वाटी अख्खा तांदूळ घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेला कोणताही अख्खा तांदूळ वापरू शकता. हा तांदूळ आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदळातलं सगळं पाणी निथून काढायचं आहे आणि तांदूळ बाजूला ठेवून द्यायचा आहे. तांदूळ आपल्याला डाळीसारखा भिजत ठेवायचा नाही आहे, तर फक्त स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी इथे वाडा कोलम तांदळाचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेला किंवा तुमच्या आवडीचा कोणत्या अशा ते 4-5 छोट्या आकाराचे कांदे, 2 मध्यम आकाराचे लालबुंद टोमॅटो, 2-3 इंच आकाराचा दुधी भोपळ्याचा तुकडा, 2-3 इंच आकाराचं गाजर, 2-3 इंच आकाराचा लाल भोपळा, एक वांग आणि एक शेवग्याची शेंग लागणार आहे. सर्वसामान्यपणे सांबारसाठी या इतक्याच भाज्या वापरल्या जातात, परंतु वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या भाज्या वापरल्या जाऊ शकतात किंवा आपल्या प्रकृतीप्रमाणे आपल्याला काय वर्ज्य आहे त्याप्रमाणे भाज्यांमध्ये बदल होऊ शकतो. कांद्याची साल काढून कांद्याचे 4 भाग करून घ्यायचे आणि टोमॅटोची साल काढून टोमॅटोचे 8 भाग करून घ्यायचे. वांग्याचे पण 4च भाग करायचे, कारण वांग्याचा लगेचच गाळ होतो. गाजर, लाल भोपळा, दुधी भोपळा यांची साल काढायची आणि ते देखील आपल्याला मोठमोठे चिरून घ्यायचे, खूप बारीक चिरायचे नाही आहेत, कारण भाज्या मला सांबार भातामध्ये दिसायला हव्यात म्हणून मी मोठमोठ्या कापून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर दिसायला नको असेल तर तुम्ही बारीक चिरू शकता. लाल भोपळा आणि वांगं आपल्याला पाण्यात ठेवायचे, नाहीतर हे दोन्ही जिन्नस उघडे ठेवले तर ते काळे पडतात, लाल पडतात. शेवग्याचे देखील आपल्याला 2-3 इंच आकाराचे तुकडे करायचे आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्या भाज्या आपल्याला अगोदरच स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्यांची सालं काढायची आहेत आणि मगच त्या चिरून घ्यायच्या आहेत. 2 चमचे चिंचेचा कोळ, 2 चमचे बारीक चिरलेला गूळ, 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर, 2 मोठे चमचे सांबार मसाला पावडर आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात. मार्केटमध्ये जे 10 रुपयांना सांबार मसाला पावडरचं सॅशे मिळतं ना, तेवढं आपल्याला लागणार आहे. या व्यतिरिक्त आपल्याला सांबारसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण सांबार करतानाच पाहूया. चला तर आपण प्रत्यक्ष सांबार करायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला छोट्या आकाराचा रुंद कुकर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला डाळ आणि तांदूळ पाणी निथून अशा पद्धतीनं पसरवून ठेवायचे आहेत. यानंतर आपण चिरून घेतलेल्या सगळ्या भाज्या या डाळ तांदळावर आपल्याला अशा पद्धतीनं पसरवून घ्यायच्यात. लसणाच्या पाकळ्या, कढीपत्त्याची पानं देखील यावर घालायची आहेत. अर्धा चमचा हळद, तिखट लाल मिरची पावडर, सांबार मसाला पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि मुठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. आपण अर्धी वाटी मिक्स डाळ आणि 1 वाटी तांदळाचा वापर केला आहे. एवढ्यासाठी आपल्याला 5 वाट्या पाणी घालायचं आहे. हा सांबार भात असतो ना, तो मोकळा फडफडीत नसतो, तो असा गिरगिटा म्हणजेच गिजगा असतो.
म्हणून आपल्याला कमीत कमी 5 वाट्या पाणी तरी वापरायचंच आहे. 2 चमचे तेलही घालायचे, म्हणजे शिट्टी होताना डाळ तांदूळ कुकरच्या बाहेर येणार नाहीत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला हा कुकर गॅसवर ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला या कुकरला एकच शिट्टी करायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला एकच शिट्टी करायची आहे. हे पहा, जवळजवळ 12 ते 15 मिनिटांनंतर कुकरची एक शिट्टी झाली आहे. आता कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आहे. आणि हो, पूर्णपणे वाफ गेल्यानंतर आपल्याला लगेचच कुकर उघडायचा नाही आहे. वाफ गेल्यानंतर 10 मिनिटांनी आपल्याला कुकर उघडायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या सांबार भाताला रंग किती मस्त आला आहे. आता हा भात आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं खालीवर करून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचा आहे. पाहिलं ना, आपण 5 वाट्या पाणी वापरलं होतं, ते सगळंच्या सगळं पाणी या भातानं शोषून घेतलेलं आहे. आपला भात अगदी आपल्याला जसा हवा आहे तसा झाला आहे, मुक्का फडफडीत झालेला नाही आहे, ओलसर झाला आहे आणि भाज्या पण मला जशा हव्यात ना तशा अख्ख्यासुद्धा राहिलेल्या आहेत आणि गाळही झालेला आहे. आत्ता भात हलवताना जर तुम्हाला भात थोडासा कोरडा वाटत असेल तर आत्ताच यावेळी तुम्ही यामध्ये पाव वाटी पाणी घालू शकता. लक्षात ठेवा, भात आपल्याला कोरडा करायचा नाही आहे, मोकळा फडफडीत करायचा नाही आहे, तर गुरगुटा गिजगा भात आपल्याला करायचा आहे. त्याप्रमाणे आवश्यक असेल तसं पाणी घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे चिंचेचा कोळ घालायचा आहे, 1 चमचा बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे, बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर देखील घालायची आहे. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि हो, आपण सुरुवातीला 2 चमचे सांबार मसाला पावडर वापरली होती. आता पुन्हा एकदा 2 चमचे सांबार मसाला पावडर यामध्ये घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सांबार मसाला पावडर घालतानाच्या व्हिडिओ क्लिपला एरर आल्यानं मी तुम्हाला तो व्हिडिओ इथे दाखवू शकत नाही, त्याबद्दल क्षमस्व. आता कुकरचं झाकण लावायचं आणि मंद आचेवर कुकरला आपल्याला फक्त 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची, शिट्टी वगैरे अजिबात काढायची नाही, फक्त 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा आपल्याला गुळाचा वापर करायचा असतो ना तेव्हा तो पदार्थ शिजल्यानंतर सगळ्यात शेवटी गूळ घालायचा. जर गूळ अगोदरच घातला ना तर तो पदार्थ शिजण्यासाठी थोडा जास्त कालावधी लागतो, म्हणून आपण सगळ्यात शेवटी गूळ घातला आहे. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपल्या सांबार भाताला अगदी दरदरून वाफ आली आहे. आता एका फोडणी पात्रामध्ये आपल्याला 2 चमचे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, चिमूटभर मेथीदाणे, 2-3 सोललेल्या लसणाच्या पाकळ्या, 4-5 कढीपत्त्याची पानं, 1 चमचा सांबार मसाला आणि 2 सुक्या मिरच्यांचे तुकडे घालायचे. आता ही गरमागरम फोडणी आपल्याला सांबार भातावर घालायची आणि चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी मिक्स झाल्यानंतर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची. कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपला गोड आंबट तिखट चटपटीत पौष्टिक रसरशीत सांबार भात तयार झाला. तयार झालेला गरमागरम वाफाळलेला सांबार भात आपल्याला एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करायचा आणि बारीक चिरलेल्या हिरव्यागार फ्रेश कोथिंबीरीने सजवायचा आहे.
पाहताय ना तुम्ही आपल्या सांबार भाताला रंग किती मस्त आलाय आणि टेक्स्चरही आपल्याला जसं हवं आहे तसं आलं आहे, अगदी रसरशीत. भाज्यांचा गाळसुद्धा झाला आहे आणि भाज्या अख्ख्यासुद्धा दिसत आहेत. अगदी जसं आपल्याला हवं आहे तसा भात झालेला आहे. वेगळं सांबार वेगळं भात असं करण्यापेक्षा कुकरच्या एका शिटीत सांबार भात तयार आहे की नाही. किती सोपं आणि किती कमी वेळेत. आपल्याला संपूर्ण स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल किंवा वेळ नसेल तर आपण सरळ खिचडी घालतो. मग एकदा अशा प्रकारे वेगळ्या प्रकारचा सांबार भात करायला काय हरकत आहे, तोही खिचडीपेक्षा कितीतरी पौष्टिक. भाज्या आणि तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं इकडे तिकडे करू शकता. किंवा मग तुम्हाला 3 प्रकारच्या डाळी वापरायच्या नसतील, 2 प्रकारच्या डाळी वापरायच्या असतील किंवा कोणत्याही एकाच प्रकारची डाळ वापरायची असेल किंवा यामध्ये आणखीन एखादी डाळ मिक्स करायची असेल तर तसंही तुम्ही करू शकता. याआधीसुद्धा आपण लेमन राईस, टोमॅटो राईस, मटकी राईस, स्प्राउटेड मेथी राईस, मसूर rice, veg pulao, vegetable biryani, soya chunks biryani हे आणि असे अनेक भाताचे प्रकार आपण पाहिलेले आहेत. एवढंच कशाला, chicken biryani, chicken dum biryani, bachelor biryani, कुकरच्या एका शिट्टीत पटकन तयार होणारी चिकन बिर्याणी या आणि अशा अनेक बिर्याणीच्या रेसिपी आपण पाहिलेल्या आहेत. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसेल तर नक्की पहा. मग तुम्हीसुद्धा जर तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल, वेगळं काहीतरी खावंसं वाटत असेल किंवा मग वेळच नसेल तर अशा वेळी हा नेहमीपेक्षा वेगळा, खिचडीपेक्षाही पौष्टिक स्वादिष्ट सांबार भात तुम्ही एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आता हाईपचं बटनही मिळालं आहे. हाईपच्या बटनवर क्लिक करा म्हणजे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.